ज्येष्ठ पत्रकार जयंत महाले यांच्या सांगण्यानुसार, यांच्या भाकितानुसार छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर परभणी, हिंगोली, धाराशिव, उस्मानाबाद, जालना, बीड, नांदेड, लातूर या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुतीमधली जी लढाई आहे या लढाईत कोण निवडून येऊ शकतं असा जयंत महाले यांनी एक पोल सादर केला आहे. त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर सुरुवात करूयात जालन्यापासनं. जालन्यामधनं रावसाहेब दानवे हे विजयी होतील असं जयंत महाले यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये पाच पॉईंट चार लाख मतं हे कल्याण काळे यांना मिळू शकतात, तर पाच पॉईंट दोन लाख मतं ही रावसाहेब दानवेंना मिळू शकतात असा देखील एक openiunpol समोर आलेला होता. परंतु नवीन ओपिनियन पोलनुसार रावसाहेब दानवे हे जालन्यातून विजयी होतील असं जयंत महाले यांचं म्हणणं आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे बीड. बीड लोकसभा मतदारसंघामधनं बजरंग सोनवणे हे विजयी होऊ शकतात. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी यांच्या गटाकडनं ते विजयी होऊ शकतात आणि पंकजा मुंडे यांना धक्का बसू शकतो असं बीडमधनं वर्तवलं जात आहे, सांगितलं जात आहे. नांदेडमधनं काँग्रेसचे वसंत चव्हाण हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात, तर लातूरमधनं शिवाजी काळगे हे काँग्रेसचे उमेदवार विजयाच्या जवळ जाऊ शकतात, ज्येष्ठ पत्रकार महाले यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. तर छत्रपती संभाजीनगरमधनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मराठवाड्यात विक्रमी चार जागा मिळण्याची शक्यता ज्येष्ठ पत्रकार महाले हे वर्तवतात. छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमधनं चंद्रकांत खैरे, परभणीमधनं संजय जाधव, उस्मानाबादमधनं ओमराजे निंबाळकर आणि हिंगोलीमधनं नागेश पाटील आष्टीकर हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं ज्येष्ठ पत्रकार महाले यांच्या म्हणण्यानुसार समोर येत आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारात मनोज जरांगे पाटील यांनी देखील काही दिवसांपूर्वी एक भूमिका जाहीर केलेली आहे. या निवडणुकीमध्ये मराठा आंदोलनाचा कसा फायदा किंवा कसा नुकसान होणार याबद्दल मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली होती. ते काय म्हणाले होते जाणून घेऊयात. मराठा आंदोलनाचा परिणाम लोकसभा निकालांवर दिसेल असं मनोज जरांगे पाटील म्हणालेत आणि एक पोल आपल्या समोर आलाय, बघूयात काय म्हणतायत मनोज जरांगे पाटील. तर मंडळी, चार जून पासून अंतरवाली सराटी येथे पुन्हा उपोषण करण्याचा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. मराठा समाजाला सगळे सोयऱ्याच्या कायद्याअंतर्गत आरक्षण द्यावं, मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावे यासह अन्य मागण्यांसह मनोज जरांगे पाटील यांनी चार जून पासून अंतरवाली सराटी येथे पुन्हा उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. यासोबत आमच्या आंदोलनाचा परिणाम आगामी लोकसभा निवडणुकीच्या निकालांवर देखील दिसेल असं ते म्हणाल्यात. तर छत्रपती संभाजीनगर येथे बुलंद छावा संघटनेच्या वतीने आयोजित संभाजी महाराज जयंती उत्सवात ते बोलत होते. यावेळेस सचिन हवळे पाटील तसेच सुनील कोटकर पाटील हे आवर्जून उपस्थित होते. छत्रपती संभाजी राजेंच्या पुतळ्याचं अभिवादन केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, मात्र ते आरक्षण अजून लागू झालेलं नाही आहे. सगळ्या सोयऱ्यांचा कायदा मात्र यांनी केलेला आहे, पण तो कायदा देखील अजून लागू केलेला नाही आहे. आयो-, आंदोलकांवरील गुन्हे परत घेतलेले नाही आहेत. यामुळे चार जूनपासून अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला आपण सुरुवात करणार असल्याचं त्यांनी यावेळेस म्हटलं. तुमच्या या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर समाजाला काय आवाहन करणार या प्रश्नाचं उत्तर देताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की सर्व गोरगरीब मराठा समाज माझ्या पाठीशी उभा आहे. मराठा समाजाने शांततेत आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे आठ जून रोजी नारायणगड जिल्हा बीड या ठिकाणी सहा कोटी मराठ्यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेसाठी सुमारे पन्नास हजार स्वयंसेवक असतील. या सभेची तयारी सुरू झालेली आहे. त्याचा आढावा घेण्यासाठी आपण नारायणगड या ठिकाणी जात असल्याचं त्यांनी यावेळेस आवर्जून सांगितलं. लोकसभा निवडणुकीचा आतापर्यंत झालेल्या तीन टप्प्यात मराठा आंदोलनाचा काय परिणाम जाणवला असा प्रश्न त्यांना विचारला असता ते म्हणाले की आमचा महायुती अथवा महाविकास आघाडीला किंवा अपक्षांना पाठिंबा नव्हता, केवळ मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना विरोध होता, त्यांना पाडा असं आम्ही सांगितलं होतं. मी राजकारणी नसल्याने निवडणुकीत काय परिणाम झाला हे मला सांगता येणार नाही, पण एक मात्र नक्की झालेलं आहे की पंतप्रधान मोदी साहेबांना महाराष्ट्रात वारंवार यावं लागलं. मोदी साहेब महाराष्ट्रात येत नव्हते, ते गेल्या काही दिवसांपासून सतत महाराष्ट्रात सभा घेत आहेत. हा मराठ्यांचा विजय असल्याचा दावा त्यांनी यावेळेस केला. तर या ओपिनियन पोलनुसार जालन्यामधनं बीजेपीचं सीट लागण्याची शक्यता आहे. कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये जालन्यामध्ये जोरदार टक्कर झाली. मंगेश साबळे यांनी या लढतीत अत्यंत प्राण फुकलेले आहेत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात त्यांनी त्यांची गाडी पेटवली होती आणि ते प्रकाश झोतात आले होते. तर परभणी या लोकसभा ठिक जागेवरती ठाकरेंचं सीट लागण्याची शक्यता आहे. बंडू जाधव हे या ठिकाणाहून निवडून येतील असं या पोलमध्ये सांगितलं जात आहे. तर मराठा आरक्षणाचा परिणाम निश्चितच जालना, औरंगाबाद, बीड, परभणी, लातूर, उस्मानाबाद, धाराशिव, नांदेड, हिंगोली या मतदारसंघांवरती पडणार आहे आणि त्यातलेच हे मतदारसंघ आहेत. छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी ह्या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त प्रभाव जाणवणार आहे. तर काँग्रेस ही नांदेडमध्ये काँग्रेसचं सीट लागण्याची शक्यता आता या पोलच्या नुसार वर्तवली जाते आहे. हा पोल काही वेळापूर्वी प्रसारित करण्यात आलेला आहे आणि या पोलच्या माध्यमातून प्रचंड मोठा फायदा मराठवाड्यात या आंदोलनामुळे होईल असं देखील बोललं जात आहे. आता या सगळ्या गोष्टींचा मनोज जरांगे पाटील यांनी जरी नकार केला असला तरी ज्यांनी आमच्या आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा असं ते आवर्जून म्हणालेले आहेत आणि आता जनतेने ते अगदी लक्षात घेतलेलं आहे. तर लातूरमधनं देखील काँग्रेसची सीट लागण्याची शक्यता आहे. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस या उमेदवारांचा काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय होईल असं बोललं जाऊ लागलेलं आहे. काँग्रेसचा विजय झाला एका अर्थाने काँग्रेसचा जर का हा विजय होत असेल तर निश्चितच या विजयाच्या पाठीमागे मराठा आंदोलन तसेच मराठा समाजाचं मोठं श्रेय असणार आहे. कारण काँग्रेस ही काँग्रेस लातूरमध्ये आजही खूप ताकदीने लढत देत आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख यांचा हा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यात पुन्हा एकदा काँग्रेसची सीट ही लागेल, काँग्रेसचा उमेदवार विजयी होईल असं सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, मराठवाड्यातली ही अत्यंत महत्त्वाची सीट आहे. ला लातूर, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, उस उस्मानाबाद, धाराशिव, हिंगोली या जागांमध्ये आता केवळ एक जागा ही भाजपला मिळू शकते असं या ओपिनियन पोलच्या माध्यमातून सांगितलं जात आहे आणि तसं जर झालं तर निश्चितच ही मोठी उपलब्धी असणार आहे. अत्यंत धक्कादायक निकाल हा बीडमधनं लागण्याची शक्यता आहे. बीडमधनं बजरंग बाप्पा सोनवणे यांचा विजय होऊ शकतो असं या पोलच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. तर भाजपच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे यांना पराभवाचा सामना करावा लागू शकतो असं देखील या पोलच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. तर बीडमध्ये आरक्षण लढ्याचं लोण अत्यंत मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे आणि याचाच फटका हा पंकजा मुंडे यांना बसू शकतो आणि फायदा बजरंग सोनवणे यांना बसू शकतो. तर या बीडच्या जागेवरती निकाल काय लागेल याच्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. तशीच पुढची एक अत्यंत महत्त्वाची जागा आहे ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर औरंगाबादची. छत्रपती संभाजीनगरमध्ये अगदी शेवटच्या क्षणी भाजप आणि युतीकडनं संदीपान भुमरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली होती. इम्तियाज जलील हे विद्यमान खासदार म्हणून त्यांना एम आय एमने उमेदवारी दिलेली होती. तर उद्धव ठाकरे यांनी चंद्रकांत खैरे यांना फार आधीच उमेदवारी जाहीर केलेली होती. त्यामुळे चंद्रकांत खैरे यांचं सीट हे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून निवडून येईल असा अंदाज वर्तवला जातोय आणि या अंदाजामागे देखील हा संपूर्ण लढ्याचा परिणाम हा अप्रत्यक्षपणे दिसण्याची शक्यता आता वर्तवली जाते. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील एक धक्कादायक निकाल यावेळेस लागण्याची शक्यता वर्तवली जाते. चंद्रकांत खैरे हे या छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभा जागेवरनं विजयी होतील असा अंदाज या ओपिनियन पोलच्या माध्यमातून वर्तवला जातोय. तर पुढची जागा आहे धाराशिव. धाराशिवमधनं उद्धव ठाकरे यांचे उमेदवार ओमराजे निंबाळकर हे पुन्हा एकदा धाराशिव या लोकसभा मतदारसंघातून विजयी होऊ शकतात असं बोललं जात आहे आणि याच माध्यमातून धाराशिव तसेच परभणी, बीड आणि जालना, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण विभागामध्ये मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी प्रचंड वेळा आपल्या सभा घेतल्या आहेत, दौरे वारंवार त्यांचे या ठिकाणी सुरू आहेत आणि या दरम्यान ज्यांनी आपल्या आरक्षणाच्या विरोधात बोलले त्यांना पाडा असं त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. आमच्या आई बहिणींवरती लाठ्या काठ्या घातल्या अशांना सोडायचं नाही आहे, अशांना आपल्याला या निवडणुकीतून उत्तर द्यायचं आहे असं देखील त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे आणि जनतेने हा कौल आता घेतलेला आहे आणि त्यातच आता महाविकास आघाडीच्या ह्या जागा या संपूर्ण विभागातून लागण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे निश्चितच मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली भूमिका आणि महाविकास आघाडीला होणारा फायदा हा अर्थार्थी संबंध जरी नसला तरी अप्रत्यक्षपणे याचा कुठेतरी कॉर्नर हा मतदार शोधत आहे आणि याच कॉर्नरच्या माध्यमातून मतदार आता जागृतपणे हे मतदान करत आहे असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. तर हिंगोलीमधनं देखील उद्धव ठाकरे यांचे उमेदवार आणि त्यांना या हिंगोली मतदारसंघामधनं, लोकसभेच्या मतदारसंघामधनं विजयाच्या जवळ ते जातील असं बोललं जात आहे, असं सांगितलं जात आहे. हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, जालना हा भाग अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि मराठा आरक्षण आंदोलनाचं लोण या भागात अतिशय तीव्र पद्धतीनं बघायला मिळालेलं आहे. ज्याही वेळेस मनोज जरांगे पाटील यांच्या हिंगोली या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी ज्या सभा झाल्या त्या सभांना लाखोंच्या वरती गर्दी ही बघायला मिळालेली होती आणि त्या गर्दींचा परिणाम निश्चितच या लोकसभा निवडणुकांवरती होणार असल्याचं देखील मनोज जरांगे पाटील यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. तर महाविकास आघाडीला निवडून द्यायचं की महायुतीला निवडून द्यायचं हे जरी मनोज जरांगे पाटील यांनी ठामपणे सांगितलेलं नसलं तरी मतदारांनी मात्र त्यांचा कौल हा प्रत्यक्षपणे स्वीकारलेला आहे. ज्यांनी आपल्या आई बहिणींवरती लाठ्या काठ्या चालवल्या किंवा ज्यांनी आपल्या आरक्षणाला विरोध केला अशांना पाडा या एका लाईनवरती आता संपूर्ण चित्र हे मा- महाराष्ट्रामध्ये समोर आलेलं आहे. तर निश्चितच या संपूर्ण प्रकारामध्ये तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा Marathi Express. धन्यवाद.